नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या संसदेमधला हा व्हिडिओ केवळ 33 सेकंदाचा आहे, पण या 33 सेकंदामध्ये सत्तेची मगरुरी, सत्तेचा अहंकार इतका काटोकाठ भरलेला आहे की त्याची चीड आल्याशिवाय राहत नाही. संविधानाच्या प्रती आपल्याला आदर आहे असं दाखवणाऱ्यांचा खरा चेहरा नेमक्या वेळी कसा समोर येतो हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ जरूर बघा आणि या लोकांचा चेहरा अधिकाधिक लोकांच्यापर्यंत जावा यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करा. नेमका प्रकार काय झाला आहे? संसदेमध्ये खासदारांना खासदारकीची शपथ दिली जाते आणि ही शपथ झाल्यानंतर खासदार अनेकदा वेगवेगळ्या घोषणा देत असतात. केरळचे काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांनी आपली शपथ झाल्यानंतर जय संविधान अशी घोषणा दिली, मात्र त्याच्यावरती लोकसभा अध्यक्षांना काहीतरी अडचण झालेली असावी, त्यांनी थोडीशी त्याच्यावरती आक्षेप नोंदवणारी एक कमेंट केली. त्याच्यावरती काँग्रेसचे खासदार दीपेंदर हुड्डा यांनी आक्षेप नोंदवला. ते म्हणाले की जय संविधान एवढीच तर घोषणा दिली आहे, तुम्हाला त्याच्यावरती प्रॉब्लेम असण्याचा काय कारण आहे? त्याच्यावरती लोकसभा अध्यक्ष भयंकर चिडले आणि काय योग्य काय अयोग्य हे मला शिकवू नका, मला त्याच्याबद्दल सल्ले देऊ नका, चलो बैठो असं म्हणत त्यांनी या खासदारांना खाली बसवलं. खरं तर जय संविधान असं म्हटल्यानंतर एवढा तिळपापड होण्याची काय गरज आहे? मुळामध्ये लोकसभा अध्यक्ष हे पद जे आहे ते कुठल्याही पक्षाचं नसतं आणि तिथं बसलेला व्यक्ती जो आहे तो पूर्णपणे निष्पक्ष असणं अपेक्षित आहे आणि तो संविधानाच्या पक्षाचा असतो. त्यामुळं ज्या पक्षाची बाजू किंवा जी बाजू तिथं त्यांना सांभाळायची आहे त्याच संविधानाचा गौरव केवळ एका शब्दामध्ये जय संविधान असं म्हणून कोणी केला असेल तर त्याच्याबद्दल om birla यांना एवढा राग येण्याची काहीतरी गरज नव्हती. पण तरी देखील जय संविधान या घोषणेमुळं या लोकसभा अध्यक्षांना एवढा राग आलाय. काय नेमका प्रकार घडला ते आधी बघा.
जय संविधान। बधाई हो आपको।
संविधान की शपथ तो ले ही रहे हैं, ये संविधान की शपथ है। किस पे आपत्ति किस पे आपत्ति नहीं, सलाह मत दिया करो। चलो बैठो, चलिए।
त्यामुळं जय संविधान असं जर देशाच्या संसदेमध्ये म्हटलं तर एवढा त्याच्यावरून आक्षेप असण्याचं काय कारण आहे? याच संसदेमध्ये अनेक खासदारांनी याच्या आधी जय श्रीरामचे नारे दिलेले आहेत, हर हर महादेव म्हटलेलं आहे, कुणी जय भीम म्हटलेलं आहे, कुणी जय संविधान म्हटलेलं आहे, अनेकांनी आपापल्या पद्धतीनं घोषणा दिलेल्या आहेत. त्याच्यावरती लोकसभा अध्यक्षांना आक्षेप नव्हता, मग या संविधानाच्या घोषणेवरती एवढा आक्षेप असण्याची काय गरज आहे? खरं तर संविधान बदलाचा मुद्दा हा या संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये खूप चर्चेला होता आणि त्याच संविधान बदलाच्या चर्चेचा फटका बसल्याचं सुद्धा भाजपच्या वर्तुळामध्ये बोललं जातं.
त्यामुळंच कदाचित या संविधानाबद्दलचा एवढा राग जो आहे की ज्याच्यामुळं देशाच्या जनतेनं कौल दिला आणि एवढ्या जागा कमी केल्या, याचा राग कदाचित भाजपच्या लोकांच्यामध्ये असावा. अर्थात तो भाजपच्या लोकांमध्ये असणं आपण समजू शकतो, पण लोकसभा अध्यक्ष जे एका निष्पक्ष घटनात्मक पदावरती बसलेले आहेत त्यांना मात्र याची एवढी टोचणी लागण्याचं काय कारण आहे? आणि याच संसदेमध्ये जेव्हा 100पेक्षा अधिक खासदार निलंबित केले जात होते याच ओम बिर्लांनी, तेव्हा मग संविधानाची ही त्यांची जी आदराची भावना जी आहे ती नेमकी कुठे गेलेली होती? 17व्या लोकसभेमध्ये ज्यावेळी हेच om birla लोकसभा अध्यक्ष होते तेव्हा भाजपचा एक खासदार भर संसदेमध्ये एका मुस्लिम खासदाराला अपशब्द काढत होता. मुल्ले, कटुए, आतंकवादी अशा पद्धतीचे शब्द या संसदेमध्ये उच्चारले गेलेले होते. त्यावेळी हे लोकसभा अध्यक्ष शांत होते, त्या खासदारावरती भाजपच्या तातडीनं कारवाई झालेली नव्हती. मात्र आता जय संविधान म्हटल्यानंतर मात्र त्यांना एवढा राग येतोय आणि नियमांची एवढी आठवण या अध्यक्षांना होतीये. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी यावरून एक ट्वीट केलेला आहे, क्या भारत की संसद में जय संविधान नहीं बोला जा सकता? संसद में सत्ता पक्ष के लोगों को असंसदीय और असंवैधानिक नारे लगाने से नहीं रोका गया, लेकिन विपक्षी सांसद के जय संविधान बोलने पर आपत्ति जताई गई. चुनावों के दौरान सामने आया संविधान विरोध अब नए रूप में सामने है, जो हमारे संविधान को कमज़ोर करना चाहता है. जिस संविधान से संसद चलती है, जिस संविधान की हर सदस्य शपथ लेता है, जिस संविधान से हर नागरिक को जान और जीवन की सुरक्षा मिलती है, क्या अब विपक्ष की आवाज़ दबाने के लिए उसी संविधान का विरोध किया जाएगा? त्यामुळं साहजिक आहे की याच संसदेमध्ये वेगवेगळे असंवैधानिक नारे जे आहेत ते दिले गेलेले होते आणि त्याला आक्षेप या लोकसभा अध्यक्षांचा नव्हता. मात्र तरी देखील जय संविधान म्हटल्यानं त्यांचा एवढा तिळपापड झालेला आहे. याचवरून काश्मीरमधले एक खासदार आहेत, नवनियुक्त खासदार, त्यांनी लोकसभा अध्यक्षांना कशा पद्धतीनं खडे बोल सुनावलेले होते हे पण आपण ऐकूया.
जनाब स्पीकर साहब, मैं आपको जम्मू कश्मीर नेशनल कॉन्फ्रेंस की तरफ से स्पीकर मुंतखब होने पे मुबारकबाद पेश करता हूँ और आपसे ये गुजारिश है कि आज के बाद आप ना बीजेपी है, न कांग्रेस है, न समाजवादी है। आज के बाद सिर्फ आपकी एक ही पार्टी है, आईन हिंद, the constitution of India. उम्मीद है कि आज के बाद आप उसके कस्टोडियन होंगे और इस हाउस में, जिसे जमहूरियत का सबसे बड़ा इदारा कहा जाता है, जमहूरियत की मिसालें होगी। इस हाउस में आपको इस बात से याद रखा जाएगा कि क्या आपने ट्रेजरी बेंचेस को मजबूर किया अपोजिशन का सुनने के लिए या आपने अपोजिशन को खामोश किया? आपको P20 के लिए याद नहीं किया जाएगा, आपको याद किया जाएगा जब इसी ऐवान में एक मुसलमान MP को टेररिस्ट कहा गया क्योंकि वो मुसलमान है, आपने उस आवाज़ को, उस नाजायज़ आवाज़ को कैसे खामोश किया या आपने उन आवाज़ों को उठने दिया? अगर एक MP जो चुना हुआ नुमाइंदा होता है, अगर उसको इस हाउस में, जमहूरियत के बड़े इदारे में टेररिस्ट कहा जा सकता है, तो उन मुसलमानों को सड़कों पे भी टेररिस्ट कहा जा सकता होगा।
प्लीज चलो प्लीज माने प्लीज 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 एक मिनट प्लीज बैठो, एक मिनट, एक मिनट बैठिए, बैठिए, एक मिनट बैठिए।
इसी तरह से ऑनरेबल स्पीकर
माननीय सदस्यगण, ये सदन का पहला दिन है, आप बोलते समय क्या टिप्पणी कर रहे हैं उसका ध्यान रखो। अभी कार्यकाल को देखो, उसके बाद टिप्पणी करो।
से बात कर रहा हूं, मैं ये गुजारिश करूंगा, सबसे बड़ा इदारा है जमहूरियत का, यहाँ पे ऐसी मिसाल नहीं होनी चाहिए थी और आप उसके कस्टोडियन थे।
ये ठीक है, ओके
जब 370 की बिल 1 मिनट में लाई गई और आधे घंटे में पास की गई,
ओके, ज्यादा जो
आधे घंटे में पास की गई।
प्लीज बैठिए, आप रहिए, इनको ज्ञान नहीं है, उस पर 9.5 घंटे तक डिबेट हुई थी। चलो बैठे, चलिए, ओके ओके। फ्रांसीसी जॉर्ज, माननीय सदस्य प्लीज सिट डाउन.
जय संविधान जय भीमच्या घोषणा दिल्या, त्याच्यामुळं दोनच दिवसांपूर्वी भाजपच्या बाकावरून अजून एकदा अशाच पद्धतीचा राग दिसलेला होता. चंद्रशेखर आझाद, नाव तुम्ही ऐकलं असेल, उत्तर प्रदेशचे युवा नेते आहेत. आझाद समाज पार्टीकडून पहिल्यांदाच ते लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये विजयी झाले. त्यांची शपथ झाल्यानंतर जेव्हा त्यांनी लांबलचक घोषणा दिल्या, त्याच्यानंतर समोरून सत्ताधारी बाकावरून खिल्ली उडवणारा एक आवाज आलेला होता, पुरा भाषण देंगे क्या. त्याच्यावरती या चंद्रशेखर आझाद यांनी त्यांना त्याच भाषेत ठणकावून सांगितलेलं होतं की जरूर देंगे, इसलिए तो यहाँ आए हैं. म्हणजे ज्या कामासाठी मला लोकांनी इथं पाठवलेलं आहे बोलण्यासाठी निर्भीडपणे, ते मी करणारच, असं त्यांनी मंत्र्यांना अगदी थेटपणे ऐकवलेलं होतं. काय त्यावेळी घडलेलं होतं सभागृहात ते पण ऐका.
मैं चंद्रशेखर, जो लोकसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूं उसके कर्तव्य का श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगा। नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान, जय मंडल, जय जोहार, जय जवान, जय किसान। भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय लोकतंत्र जिंदाबाद, भारत की महान जनता जिंदाबाद। देंगे सर, इसलिए आए यहाँ।
Shrimati Ruchi Veera.
हे काँग्रेसचे खासदार दीपेंदर हुड्डा, ज्यांना इतक्या टोकाच्या भाषेमध्ये लोकसभा अध्यक्ष ऐकवत होते, त्यांचा अपमान करत होते, ते दीपेंदर हुड्डा आत्तापर्यंत 5 वेळा निवडून आलेले आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दीपेंदर हुड्डा यांचं जे मताधिक्य आहे ते जवळपास 3,50,000चं आहे आणि इतक्या जनमताचा आधार असलेल्या नेत्याचा असा अपमान हे लोकसभा अध्यक्ष करतायत, जे स्वतः तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत आणि त्यांचं स्वतःचं लीड जे आहे ते साधारणपणे 50,000च्या आसपास आहे. खरं तर दीपेंदर हुड्डा हे स्वतः एक जाट आहेत आणि याच्या आधी जेव्हा एका आंदोलनाच्या दरम्यान संसदेमध्ये विरोधी खासदारांनी, जे तृणमूलचे खासदार होते, त्यांनी राज्यसभेचे उपसभापती जगदीप धनखड यांची नक्कल केली तर त्याच्यावरून संपूर्ण जाट समुदायाचा अपमान झालेला आहे, अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह भाजपनं तयार केलेलं होतं. आता दीपेंदर हुड्डा यांच्यासारख्या प्रमुख जाट खासदाराचा जर असा अपमान लोकसभा अध्यक्ष करत असतील तर त्याला कसं बघायचं? आणि त्यामुळं नियमांची आठवण करून देताना हा नियम सगळ्यांना समान का लागत नाही? सत्ताधारी पक्षाला एक न्याय, त्यांना सगळे नारे, सगळ्या घोषणा द्यायला मुभा आहे. एवढंच काय, भर संसदेमध्ये एका मुस्लिम खासदाराला ते अपशब्द पण बोलू शकतात, पण विरोधकांनी जय संविधान म्हटल्यानंतर मात्र om birla यांना राग येतोय. त्यामुळं या ओम बिर्लांचा हा खरा चेहरा अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला ओम बिर्लांसाठी नेमकं काय सांगायचं आहे ते देखील कमेंट्समध्ये आवर्जून नोंदवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.